नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण अंबरनाथ एम I D C कंपनीच्या हद्दीमध्ये आहोत. अंबरनाथ एम I D C कंपनीचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे. दो अंबरनाथ कंपनीच्या अ, मिरॅकल कंपनीच्या कामगारांना, दोनशे साठ कामगारांना एकंदरीत अचानकच कामावरून काढण्यात आलेलं आहे आणि त्याच्याच विरोधात अ, आज बघितलं तर असंख्य कामगार या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आठ तारखेपासून या ठिकाणी दोनशे साठ कामगार आंदोलनाला बसलेले आहेत. नेमके काय मागण्या आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, दो आठ तारखेपासून तुम्ही उपोषणाला, आंदोलनाला या ठिकाणी बसले?
साहेब, आम्ही आठ तारखेपासून आम्हाला बसावं लागलं. ॲक्च्युली आमचं काम बंद आंदोलन हे बारा तारखेपासून, आम्ही चौदा दिवसाची नोटीस दिली होती मिरॅकल केबलला, पण कंत्राटदाराच्या नावावरती हे सर्व कामगार दाखवलेले असल्या कारणाने त्या कॉन्ट्रॅक्टरला यांनी टर्मिनेट केलं. आता त्यांच्या रेकॉर्डप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरला टर्मिनेट केलं की त्याच्यासोबत त्याचे कामगारही जातात, परंतु हे कंत्राटदाराचे कामगार जे आहेत हे मुख्य उत्पादनामध्ये काम करतात. यांना हाऊसकीपिंगच्या नावावरती, पॅकेजिंगच्या नावावरती आणि गार्डनिंगच्या नावावरती हे कामगार म्हणून आत नेलं जातं आणि यांच्याकडून मुख्य उत्पादन उत्पादित केलं जातं. आणि मुख्य उत्पादनामध्ये उत्पादन करण्यासाठी कंत्राटी कामगारांना मनाई आहे. या कंपनीच्या मालकाला या कामगारांकडून उत्पादन पण काढून घ्यायचं आहे आणि त्यांना लाभ पण द्यायचे नाही आहेत. म्हणजे हाऊसकीपिंग गार्डनिंगचे कामगार दाखवायचे, म्हणजे यांना कॉन्ट्रॅक्टमध्येच ठेवता येतं आणि उत्पादन पण काढून घ्यायचं, म्हणजे त्याला काही त्याचा मोबदलाही देण्याची गरज पडत नाही. अशा पद्धतीची चालबाजी करून यांनी कंत्राटदारांना लायसन काढायला लावलेले होते, पण त्या सर्व कंत्राटदारांचे लायसन हे डिसेंबरमध्ये संपलेले आहेत. कंपनीसुद्धा रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे डिसेंबरमध्ये संपलेलं आहे. आता कंपनीजवळसुद्धा रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट नाही आहे आणि कुठल्याही कंत्राटदाराकडे, ज्या चार कॉन्ट्रॅक्टरांना कंत्राटदारांना टर्मिनेट केलेलं आहे त्या कंत्राटदाराकडे सुद्धा लेबर सप्लायचं स लायसन नाही आहे. तर त्यामुळे आम्ही आमचं म्हणणं असं आहे की हे कंत्राटी कामगार नसून हे कंपनीचेच कामगार आहे. हे कंपनीचे कामगार समजल्या जाऊ नये म्हणून या मिरॅकल मॅनेजमेंटनी डुप्लिकेटपणा करून बोगस कॉन्ट्रॅक्टरांच्या नावावरती या कामगारांना दाखवलेलं आहे. म्हणून त्याच्या विरोधामध्ये आम्ही बारा तारखेपासून आंदोलन, काम बंद आंदोलन करणार होतो, परंतु त्यांनी आठ तारखेपासूनच या सर्व कामगारांना कामावर घेण्यास बंदी केल्यामुळे हे आंदोलन आठ तारखेपासूनच सुरू झालेलं आहे.
कंपनीच्या माध्यमातून कोणी आठ तारखेपासून तुम्ही बसलेत, कोणी अ, भेट दिली काय? चर्चा केली?
कंपनी कंपनीला हे युनियनच नको आहे. कंपनीला या सर्व कामगारांना गुलामाप्रमाणे वागवण्याची इच्छा आहे. जे गुलामाप्रमाणे राहतील त्यांनाच कंपनी आत घेणार आहे. तसं पाहता कंपनीने कॉन्ट्रॅक्ट टर्मिनेट केला तर हे सर्व कामगारांची नोकरी गेली असं कंपनीचं म्हणणं आहे, परंतु त्याच कॉन्ट्रॅक्टमध्ये काही कामगार काम करतात, त्यांची पण तर नोकरी गेलेलीच आहे, परंतु त्यांना ते युनियनचे मेंबर नसल्याकारणानं त्यांना दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये घेतलेलं आहे.
म्हणजे हा चालाकपणा कंपनी करते. म्हणजे या कामांना यांना सुद्धा दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये टाकून कामावर घेता येईल ना, पण घेत नाही ना कंपनी. यांना कामावरच घ्यायचं नाही आहे कंपनीला. आणि कंपनी मॅनेजमेंट एवढी हरामखोर आहे की ते बोलायलासुद्धा तयार नाही. आमचे युनियनचे अध्यक्ष नरेंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा संपर्क करण्याचा प्रयत्न केला. इथले आपल्या इथले डी सी पी परिमंडळचे आरचे डी सी पी सचिन गोरे साहेबांनी सुद्धा मॅनेजिंग डायरेक्टर येसुदासन नाडारशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तोंड लपवर सर्वीकडे फिरतोय, कुठून कुठून फोन करतोय A C P D C P साहेबांना, सिनियर साहेबांना, आणि काही ना काही इथं दबाव तंत्राचा अवलंब करून तो इथं पळू काढण्याचा प्रयत्न करतोय. परंतु इथल्या कामगारांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आहोत.
आठ तारखेपासून तुम्हाला कामावरून काढून टाकण्यात आलं आहे. उदरनिर्वाहाचा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे, काय सांगाल?
आज अशी परिस्थिती आहे की कंपनी मॅनेजमेंट आमचा ऐकून घेत नाही आहे. आम्ही दोनशे साठ वर्कर आज गेटच्या बाहेर उभे आहेत. आठ तारखेपासून जो संप चालू झाला, म्हणजे कामगार काम बंद आंदोलन चालू झाला. आमचे पाच कामगारांना चेन्नईला डायरेक्ट ट्रान्सफर केले. त्याच्यासाठी आम्ही मॅनेजमेंटकडे गेलो होतो की बाबा यांना ट्रान्सफर यांची थांबवा, त्यांनी ऐकलं नाही. त्या दिवशी आम्ही काम बंद आंदोलन चालू केलं. दुसऱ्या दिवसापासून आम्हाला गेटच्या आतमध्ये घेतले नाही, डायरेक्ट आम्हाला कामावरनं काढून टाकले. असं करत असताना आमचे आजचे काही वर्कर असे कामगार आहेत की त्यांना च- पंधरा वर्ष झालेत, चौदा वर्ष झालेत, दहा वर्ष झालेत, आठ वर्ष झालेत, यांना तीनशे त्रेसष्ट रुपयामध्ये ते लोक काम करत आहेत. तीनशे त्रेसष्ट रुपयाने म्हणजेच महिन्याचा पगार जवळजवळ सा आठ साडेआठ हजार पगार येतो आहे. आठ साडेआठ पगार हजार पगारात कसं घर चालणार? त्यासाठी आम्ही अ, त्यांच्याकडे मागणी केली की बाबा आम्हाला कायद्याचे कायद्याप्रमाणे मिनिमम वेजेस द्या, आम्हाला ओव्हरटाईम डबल द्या. आणि ओव्हरटाईम डबल तर देतच नाही, मिनिमम वेजेससुद्धा देत नाही आहेत. आणि ओव्हरटाईमला जर थांबले तर फर्स्ट सेकंड नाईट अशा तीन तीन ड्युट्या कराव्या लागतात. त्याला काही सोय नाही आहे, नाश्त्याची व्यवस्था नाही आहे, लंचची व्यवस्था नाही आहे, आंघोळीची व्यवस्था नाही आहे, बाथरूम नाही, म्हणजे टॉयलेट वगैरे अ, बरोबर नाही आहेत. लेडीज लोकांचाही तोच प्रॉब्लेम आहे. लेडीज लोक काम करतात त्यांनासुद्धा अशीच अ, पिळवणूक केली जाते. अशी ब भरपूरच अशी कारणं आहेत की कंपनी मॅनेजमेंट आमचं काय ऐकून घेत नाही आहे. तर अ, आता बघा तुम्ही जरा सपोर्ट केलं तर आम्हाला बरं होईल.
तर मोठ्या प्रमाणात अन्याय मिरॅकल कंपनीच्या माध्यमातून या कामगारावर होत असल्याचा दिसून येत आहे. काही महिला देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत, आंदोलनाला बसलेल्या आहेत आठ तारखेपासून. अ, ताई, काय सांगाल?
आपल्याला काढून दुसऱ्या नवीन कामगारांना भरती केलेली आहे.
अ, मी मी पण या कंपनीमध्ये दोन हजार वीसपासून काम करते. मला आता पाच वर्ष होऊन गेले. बघते या कंपनीमध्ये काय चालू आहे. कारण हे लोक काय करतात, आम्ही दिवसभर नऊ तास उभं राहून काम करतो. आम्हाला ना चहा प्यायला बसून देत ना काय नाही. बसलो तरी लगेच आम्हाला बोलतात का ए उभं राहून तुम्ही चहा पिता का, ब म्हणजे उभं राहून चहा बसायचं नाही, उभं राहून चहा पित जा, असे पण बोलतात. आणि एवढ्या मागण्या आम्ही काही जास्त मागण्या केल्या नाही, ज्या कायद्यानुसार आमच्या मागण्या आहेत त्या त्यांनी आम्हाला पूर्ण करून द्यायला पाहिजे. आज आम्ही अठरा सतरा अठरा दिवस झाले इथे येऊन बसतो. सकाळी साडेआठ वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही इथे असतो. ना वॉशरूमची सोय आहे ना कसले. आम्ही कुठं जाणार, काय करणार? कंपनी आम्हाला बिलकुल आतमध्ये घेत नाही वॉशरूमलासुद्धा.
लेडीज कशा थांबणार सांगा तुम्ही? एवढे आठ तास नऊ तास थांबायचं. आणि आतमध्ये सुद्धा आमचे सर लोक जे आहेत ते आम्ही बघितलं, जेव्हा आम्ही आठ तारखेला आतमध्ये जे आंदोलन केलेलं तेव्हा सुद्धा सर स्वतः येऊन म्हणजे आम्हाला बोलत होते तुम्ही जा कंपनीमधून निघून. म्हणजे आमची युनियन नको आहे का त्यांना? आम्ही काय चुकीच्या मागणीसाठी थोडी युनियन केलेली आहे, जे सक्सेस पाहिजे आम्हाला त्यासाठी. आणि आमच्या जागेवरती ते काय करायला लागले, जेव्हापासून आम्हाला बाहेर ठेवलेत, नवीन कॉन्ट्रॅक्ट घेतले, नवीन माणसं भरले, त्यांना पगार आमच्यापेक्षा सॅलरी जास्त द्यायला लागले. आम्हाला तीनशे ब्याण्णव, त्यांना पाचशे अठरा. हे कुठला कायदा झाला? बरोबर आहे का नाही? आम्हाला
तुम्ही विचारणा केली याबाबत अ, कंपनीच्या मालकांना?
काम करायचं असलं तर करावं.
काम कर म्हणजे आम्ही बोललो त्यांना तर ते बोलतात का तुमचे माणसांना जे ट्रान्सफर केलेले आहेत ना त्यांना तिकडे जावं लागेल. कसे काय जातील आमचे माणसं लगेच? तुम्ही काल रात्रीला समजा दिलं आम्हाला लेटर, संध्याकाळी साडेपाचला दिलं, दुसऱ्या दिवशी आमची माणसं कसे काय जातील लगेच चेन्नईला? बरोबर आहे का नाही? लेडीज कशा जातील? फॅमिली ते सगळ्यांचे पोरं आहेत, सगळ्यांचे घरदार आहेत, सोडून इथं लगेच जाऊ शकतात का? नाही जाऊ शकत. मग त्यांना तेच आम्ही सांगायला गेलो तर आम्हाला दुसऱ्या दिवसापासून त्यांनी कामाला घेतलं नाही.
ताई, काय सांगाल, तुम्ही किती दिवसांपासून काम करताय?
मी दोन हजार अकरापासून काम करते. इथं आल्यापासून बघते कशाची सोय नाही आणि उलट आम्हाला त्या टायमाला एकशे दहा रुपये पेमेंट होता. तेव्हापासून मी इथं जॉईन झाली. कसं खा सोय, कसे नाश्त्याची सोय नाही, परत पेमेंट वाढवलं की दहा वीस रुपये वाढवत राहतात आणि कामं हायमारीची करून घेतात, परत बसायला देत नाहीत आणि नुसतं लागपट करत असतात. म्हणून ही युनियनची एक योजना आम्ही सर्वांनी केली आणि आमच्या पाठीशी सर उभे राहिले म्हणून आज आम्ही तर अठरा दिवस झालं बसून आहे. तर कोणते सर बाहेर येत नाहीत आणि दक याची काही दखल घेत नाहीत. असं जेवढ्या आमच्या मागण्या आहेत तेवढे त्यांनी आम्हाला द्याव्या.
एकंदरीत अठरा दिवसांपासून या ठिकाणी कामगार आंदोलनाला बसलेले आहेत, तरी पण मिरॅकल कंपनीच्या माध्यमातून जे मालक असतील कंपनीचे ते भेट द्यायला या ठिकाणी तयार नाही आहेत. या सोयी सुविधा कामगारांना पुरवल्या पाहिजेत त्या या ठिकाणी कुठेही पुरवताना दिसत नाही आहेत. आणि दोनशे साठ कामगारांना अचानक या ठिकाणी काढून टाकल्यामुळे कामावरून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता आठ आठ तारखेपासून हे कामगार या ठिकाणी बसले आहेत. यापुढे तर त्यांची मागणी पूर्ण होते का, की कंपनीचा भोंगळ कारभार असाच सुरू राहतो, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, अंबरनाथ.